सोलापुरात अवैध शस्त्रसाठ्यावर गुन्हे शाखेच्या कारवाईचा बडगा, तीन आरोपी अटकेत.
या बातमीचे प्रायोजक कमल मेडिकेअर कॅन्सर आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, एकशे पंचावन्न ऑब्लिक चार गांधीनगर रोड, जुना अक्कलकोट नाका, मार्केट यार्ड जवळ, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर बावन्न त्रेचाळीस पासष्ट.
Solapur शहरात आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अवैध शस्त्रांचा वापर रोखण्यासाठी पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेनं विशेष मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेत गुन्हे शाखेच्या पथकानं मोठी कारवाई करत तीन इसमांना अटक करून त्यांच्याकडून अवैध शस्त्रसाठा जप्त केला आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली. दिनांक अकरा जानेवारी रोजी गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली होती की डी आर एम रेल्वे ऑफिसजवळील रेल्वे कॉलनीच्या कंपाऊंडलगत मोकळ्या जागेत काही इसम संशयास्पदरित्या थांबले असून त्यांच्याकडे देशी बनावटीची पिस्तुलं आहेत. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काबे आणि त्यांच्या पथकानं सापळा रचून कारवाई केली. कारवाई दरम्यान काळ्या रंगाच्या युनिकॉर्न मोटारसायकलवरून आलेल्या तीन इसमांना ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत त्यांची नावं पुढीलप्रमाणे निष्पन्न झाली आहेत. मोहम्मद रफीक लालसाब जाटगर, वय सव्वीस, व्यवसाय मजुरी, राहणार जाटगर वस्ती, अलमेल, तालुका सिंदगी, जिल्हा विजयपूर, कर्नाटक. राजा गुरुनाथ सौदागर, वय सव्वीस, व्यवसाय बेकार, राहणार भारतनगर, अलमेल, तालुका सिंदगी, जिल्हा विजयपूर, कर्नाटक. प्रदीप सूर्यकांत काळमोर, वय पस्तीस, व्यवसाय मेकॅनिक, राहणार इंदिरानगर, कडम वस्ती, लोणी काळभोर, पुणे. झडती दरम्यान आरोपी राजा सौदागर याच्या कमरेजवळ लपवलेलं एक देशी बनावटीचं पिस्तूल आणि पाच जिवंत काडतुसं, तर प्रदीप काळमोर याच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्तूल, तीन जिवंत काडतुसं मिळून आली आहेत. तसंच गुन्ह्यात वापरलेली होंडा कंपनीची युनिकॉर्न मोटारसायकलही जप्त करण्यात आली आहे. या कारवाईत एकूण दोन देशी बनावटीची पिस्तुलं, आठ काडतुसं आणि मोटारसायकल असा सुमारे दोन लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गुन्हे शाखेचे अधिकारी आणि अंमलदार संताजी रोकडे, अनिल जाधव, महेश शिंदे, भारत पाटील, कुमार शेळके, राजू मुंडाळ, महेश रोकडे, अंकुश भोसले, सुभाष मुंडे, सिद्धाराम देशमुख, राजेश मोरे, अजय गुंड, सागर पाटील, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक सतीश काटे, बाळू काटे यांनी ही कारवाई यशस्वीपणे पार पडली आहे.
कोम्बिंग ऑपरेशन, विशेष बातमीदारकडून माहिती घेऊन त्यावर ऑप ऑपरेशन्स लावून कारवाई करून कुठल्याही प्रकारच्या कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचे काम होऊ देणार नाही या दृष्टीने शहर पोलिसांच्या सर्व अधिकारी अंमलदार कामात लागलेला आहे. त्यात आपलं गुन्हे शाखेतील हवालदार श्री संताजी रोकडे आणि कॉन्स्टेबल श्री भरत पाटील यांना काल मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आपलं जे विभागीय रेल प्रबंधक कार्यालयाजवळ तीन इसम अवैध अग्निशस्त्र बाळगून ते तिथं फिरत आहे असं माहिती मिळालं होतं. त्यानुसार D C crime, A C crime आणि पी I crime यांनी मार्गदर्शन करून एक चमू तयार करून त्यांना पाठवलं होतं. त्या ठिकाणी एक काळ्या रंगाच्या युनिकॉर्न मोटरसायकलवर तीन इसम संशयास्पद स्थितीने थांबलेला दिसून आलं आणि त्यांना ताबडतोब ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस करताना ते लोक मोहम्मद रफीक लालसाब जातगर उर्फ मनगोळी, वय सव्वीस, राहणार सिंदगी, जिल्हा बिजापूर, राज्य कर्नाटक. दुसरा राजा नुरजान साब सौदागर, वय सव्वीस, हे पण राहणार तालुका सिंदगी, जिल्हा बिजापूर, कर्नाटक राज्य. आणि तिसरी व्यक्ती प्रदीप सूर्यकांत काळभोरे काळभोर, वय पैंतीस, राहणार लोणी काळबाग, पुणे जिल्हा. अशा तीन मिळून आला. त्यांच्या पंचासमक्ष अंगझडती करून राजा सौदागर यांच्या कमरेस डाव्या बाजूतून एक बनावटी पिस्टल, देशी पिस्टल कट्टा म्हणतात आणि पाच जिवंत काडतूस रिकवर केलेले आहे. आणि जे प्रदीप काळभोर जे आहे त्यांच्याकडून एक देशी पिस्टल आणि तीन जिवंत काडतूस जप्त करण्यात आलेले आहे. अशा कालच्या ह्या गोपनीय माहितीवर काम करून दोन पिस्टल आणि आठ जिवंत काडतूस या चमूनी जप्त केलेला आहे. त्यानुसार सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस आणि Maharashtra पोलीस अधिनियम एकशे पैंतीस अन्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. आणि त्यांच्याकडून एकूण हे दोन पिस्टल, आठ काडतूस आणि युनिकॉर्न मोटरसायकल अशा एकूण दोन लाख सोळा हजारच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. हे काम crime D C P Shrimati Ashwini Patil, A C P Shri Rajan Mane, P I Shri Arvind Mane त्यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Shri Datta Kale आणि त्यांच्या टीमच्या हवालदार श्री संताजी रोकडे, अनिल जाधव, महेश शिंदे, भारत पाटील, कुमार शेळके, राजू मुदगल, महेश पाटील, महेश रोकडे, अंकुश भोसले, सुभाष मुंडे, सिद्धाराम देशमुख, राजेश मोरे, अजय गुंड आणि प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, सतीश काटे, बाळू काटे काळे यांनी केलेले आहेत. हे पूर्ण चमूला मी अभिनंदन करतो. हे जे आरोपी लोक आहेत त्यांच्या विरुद्ध मनगोळीच्या विरुद्ध ऑलरेडी एक रॉबरीचे गुन्हे विजापूर जिल्ह्यामध्ये दाखल आहे. सौदागरच्या विरुद्ध तीन गुन्हे दाखल आहे. त्यापैकी एक आर्म्स ॲक्टचाही आहे. प्रदीप काळभोरे काळभोर जे आहे त्यांच्या विरुद्ध एक हत्यार बाळगून डकैतीचे गुन्हे आहे आणि एक मर्डरचेही गुन्हे दाखल आहे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic Cidasco holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.